कधी कधी इतिहासाच्या पानांमध्ये अशी काही रहस्य दडलेली असतात, ती उघडली की संपूर्ण समाजाच्या ओळखीचा पाया हादरतो. महाराष्ट्राच्या मातकामात जिथे नद्या, डोंगर आणि शेत एकमेकात गुंफलेली आहेत, तिथे माणसांच्या ओळखीही तशाच गुंतागुंतीच्या. आजकाल रस्त्यावर उतरणारे आंदोलन, न्यायालयात चालणारे खटले, हे सगळं कशासाठी? एका समाजाच्या हक्कांसाठी, एका ओळखीच्या शोधासाठी. पण हे सगळं सुरू होण्याआधी चला जरा भूतकाळात जाऊया. त्या काळात जेव्हा महाराष्ट्रात राजे महाराजे राज्य करत होते, शेतकरी नांगर घेऊन शेतात राबत होते आणि योद्धे तलवारी उगारून लढत होते, तेव्हा ओळखी इतक्या सोप्या नव्हत्या आणि आजही नाहीत. कधी शेतकरी योद्धा होतो, कधी योद्धा शेतकरी. हे बदलणारे चेहरे नेमके काय सांगतात? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आज महाराष्ट्रात एक वादळ उठलंय, जे फक्त आरक्षणापुरतं मर्यादित नाही, तर ते समाजाच्या मुळाशी जाऊन पोहोचतं. मुंबईच्या आझाद मैदानावर हजारोंच्या संख्येने लोक जमा होत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलक मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी करत आहेत आणि तेही ओबीसी प्रवर्गातूनच. पण यात एक मोठा प्रश्न आहे, मराठा आणि कुणबी हे एकच आहेत की वेगळे? फेब्रुवारी 2024 मध्ये विधिमंडळात मराठा समाजासाठी 10% आरक्षणाचा कायदा मंजूर झाला. पण आंदोलक म्हणतात हा वेगळा कोटा नको, ओबीसीतूनच द्या. मनोज जरांगे यांच्या जालन्यातल्या उपोषणानंतर सरकारने एक समिती नेमली, जी मराठवाड्यातील जुन्या नोंदी तपासत आहे. निजाम काळातील किंवा त्या आधीच्या दस्तऐवजात कुणबी असा उल्लेख असेल तर तो पुरावा मानला जाईल. कुणबींना आरक्षण आहे, मग मराठ्यांना का नाही? हे प्रश्न उपस्थित होतात आणि उत्तर शोधताना इतिहासाच्या पानांमध्ये डुबकी मारावी लागते. हे सगळे मराठे कुणबी आहेत का? हा प्रश्न सोपा वाटतो, पण उत्तरं इतकी गुंतागुंतीची आहेत की अभ्यासक आणि इतिहासकारही वेगवेगळी मतं मांडतात. ब्रिटिश अधिकारी रॉबर्ट व्हेन रसल यांच्या The Tribes and Caste of the Central Provinces of India या पुस्तकात असं म्हटलंय की कुणबी हेच मराठा आहेत. ते लिहितात, मराठा समाज मुख्यत्वे लष्करी सेवेत होता, पण त्यांचा उदय हा मेहनती कुणबी वर्गातूनच झाला असावा. नेमक्या कधी मराठा आणि कुणबी हे दोन वेगळे समजले जाऊ लागले हे अद्याप स्पष्ट नाही. हे ऐकून तुम्हाला तर वाटेल की हे तर एकच आहेत आणि नारायण राणे समितीनेही असाच दावा केलाय. त्यांच्या अहवालात म्हटलंय की महाराष्ट्रातील मराठा समाज शांततेच्या दिवसात नांगर हाती घेऊन शेती करत असे, पण युद्ध काळात तलवार उचलून लढायला तयार होत असे. याच समाजातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली.
शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आणि नंतरच्या साम्राज्यात कुणबी मराठ्यांचा सैनिकी पेशा वाढला आणि त्यामुळे त्यांच्या कमाईत मोठी वाढ झाली. मोगलांच्या प्रदेशातून मिळणाऱ्या चौथाईच्या पैशाने महाराष्ट्रात आर्थिक सुबत्ता आली. 1818 मध्ये ब्रिटिशांनी मराठा राज्य संपवलं तेव्हा हे महसुली उत्पन्न बंद झालं आणि हा समाज पूर्णपणे शेतीवर अवलंबून राहिला. अहवालात महात्मा फुले यांच्या लेखनाचा उल्लेख आहे. फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड आणि इशारा यांसारख्या पुस्तकात ज्या शेतकऱ्याच्या दुःखाचं वर्णन केलं तो मुख्यतः मराठा कुणबी शेतकरी आहे. फुले यांचा शेतकरी म्हणजे कुळवाडी म्हणजे कुणबी. संत तुकाराम महाराजांच्या बरे देवा कुणबी केलो नाही तरी दंभे असतो मेलो या अभंगाचा दाखला देऊन सांगितलंय की तुकोबा हे शेतकरी कुणबी होते. छत्रपती शाहू महाराज म्हणत मराठ्यांचे व्यवसाय दोन, शेती आणि सैनिकी, कुणब्यांचा एकच शेती. यावरून मराठे शहरात राहणारे आणि कुणबी गावखेड्यात राहणारे दिसतात. पण हे दोघे इतके एकजीव झाले आहेत की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांना वेगळं करणं अशक्य आहे. 100 वर्षात म्हणजे तिसऱ्या पिढीत मराठ्याचा कुणबी आणि कुणब्याचा मराठा होण्याची उलटसुलट प्रक्रिया महाराष्ट्रात 2000 वर्षांपासून चालू आहे. 1931 मध्ये ब्रिटिश आणि हैदराबाद संस्थानाने जातनिहाय जनगणना केली तेव्हा महाराष्ट्राच्या भागात मराठा 16.29% आणि कुणबी 7.34% होते. 1931 ते 1945 या काळात बहुतेक कुणबींनी स्वतःला कुणबी म्हणणं सोडून मराठा म्हणवायला सुरुवात केली. समितीच्या सर्वेक्षणानुसार आज मराठा समाजाची लोकसंख्या 32.14% आहे. मराठा आणि कुणबी एकच असून कुणबी ओबीसी असल्याने मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी शिफारस आहे. पण हे सगळं इतकं सोपं नाही. एक मतप्रवाह असाही आहे की मराठा आणि कुणबी वेगळे आहेत. समाजशास्त्रज्ञ संजय सोनवणी सांगतात, कुणबी आणि मराठा एक आहेत हा दावा पूर्ण सत्य नाही. हे वर्गाच्या स्वरूपात समजून घ्यावं. जमीनदारी संपल्यानंतर हे लोक शेती करू लागले, पण पूर्वी जमीनदार, वतनदार किंवा प्रशासकीय पद असणारे आणि प्रत्यक्ष शेती करणारे कुणबी यात फरक होता. आता 96 कुळी मराठ्यांचा मुद्दा, तेही कुणबी आहेत का? तर महाराष्ट्रात सातवाहन, वाकाटक, कूर, भोज, कलचुरी, राष्ट्रकूट, शिलाहार, चालुक्य, हैहय, गुर्जर, कंदब, माणांग, यादव हे क्षत्रिय राजवंश होते. त्यांचे वंशज म्हणजे मराठा. चंद्रवंश आणि सूर्यवंश हे दोन मुख्य वंश आणि त्यात 96 कुळांची विभागणी. प्राध्यापक रामकृष्ण कदम यांच्या मराठा 96 कुले पुस्तकात हे सूर्यवंश रामचंद्रांशी आणि चंद्रवंश ययातीशी जोडलं आहे. इतिहासकार इंद्रजित सावंत म्हणतात, 11व्या शतकापासून 96 कुळे ही कल्पना स्पष्ट झाली. सैन्यात नसलेले मराठे शेती करत किंवा सैन्यात भरती होत. म्हणजे मराठे आधी शेतकरी होते, नंतर क्षत्रिय.
व्यवसायावरून मराठा, क्षत्रिय आणि कुणबी असं वर्गीकरण झालं. 96 कुळी ही कागदोपत्री जात नाही, फक्त मराठा असा उल्लेख होतो. सोनवणे म्हणतात 96 कुळी ही जात नव्हे, कुटुंबाचा गट आहे. पण डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात जे शेती करतात ते कुणबी. 96 कुळी मराठा आणि सामान्य मराठ्यात फरक नाही, मराठा आणि कुणबी एकच. राजघराण्याशी संबंध फार कमी आहेत. आता मराठ्यांमधील उपजातींवर बोलूया. सावंत सांगतात मराठ्यात राव मराठा, नाईक मराठा, मराठा कुणबी अशा उपजाती आहेत. इतिहासातील दस्तऐवज तपासले तर 12 बलुतेदारांना मराठा म्हणत. नंतर व्यवसायावरून वर्गीकरण झालं. शेती करणारे कुणबी, जमीनदार मराठा. प्रांतानुसार कोकणी मराठा आणि देशी मराठा असा फरक, पण लग्न जुळतात. पूर्वी चंद्रवंशी सूर्यवंशी पाहिले जायचे, आता नाही. मराठवाड्यात कुणबी कमी का? विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यात कुणबी कमी आहेत. ज्येष्ठ पत्रकार संजीव उन्हाळे म्हणतात 60व्या शतकात पंजाबराव देशमुखांनी मराठा शेतकरी कुणबी असल्याचं सांगितलं आणि विदर्भात अनेकांनी कुणबी प्रमाणपत्र घेतली. मराठवाड्यात आम्ही जमीनदार म्हणून दुर्लक्ष केलं. आता विदर्भात तिसरी पिढी आरक्षण घेते आणि मराठवाड्यात मात्र आंदोलन सुरू आहेत. मुळात मराठा जात की समूह? सोनवणे म्हणतात सातवाहन काळात महारठ्ठी हे पद होतं जे प्रशासकीय होतं. रठ्ठ म्हणजे प्रांत, महारठ्ठ म्हणजे प्रमुख. हा शब्द मराठा झाला. कालांतराने वंश परंपरागत झालं आणि जातीचं स्वरूप आलं. जमीन कमी झाल्याने शेती करणारे कुणबी झाले. मोरे म्हणतात मराठा एकच जात, पोट जाती सर्व जातीत असतात. जशी ब्राह्मण जात आहे तशीच मराठा. आरक्षणाचा प्रश्न या क्लिष्ट रचनेत अडकलेला आहे. समाज व्यवहारातील जात, कागदोपत्री जात आणि इतिहासातील जात वेगळ्या. या प्रश्नांची उत्तरं मिळाल्याशिवाय कोर्ट निकाल देणार नाही. तुम्हाला काय वाटतं, हे आंदोलन फक्त आरक्षणासाठी आहे की ओळखीच्या शोधासाठी? इतिहास सांगतो ओळखी बदलतात पण समाज एकच राहतो. महाराष्ट्राच्या या वादळात तुम्ही कुठल्या बाजूला आहात? कमेंट्समध्ये नक्की सांगा.